गोंदिया जिल्ह्याच्या रावणवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मुरपार येथील विद्युत खांबावर लावण्यात आलेले इलेक्ट्रिक कंडक्टर व ॲल्युमिनियम तार चोरी करणाऱ्या टोळीच्या सदस्यांना गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले. ही कारवाई 28 मे रोजी करण्यात आली. प्रमोद परसराम मेहर, वय 34, राहणार कालीमाटी, रामा दासीराम मेश्राम, वय 23, राजू भागू मेश्राम, वय 31, अंकुश जगू मेश्राम, वय 25 व महेंद्र लखन कांबळे, वय 19, सर्व राहणार बोदा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सुमित सिंग प्रीतपाल सिंग बग्गा, वय 37 वर्षे, राहणार गणेशनगर, गोंदिया यांनी पोलीस ठाणे रावणवाडी येथे या संदर्भात तक्रार दाखल केली होती. त्यात गोंडीटोला ते हर्षवर्धन चौक मुरपार दरम्यान सहा इलेक्ट्रिक खांबावर लावण्यात आलेले इलेक्ट्रिक कंडक्टर तार किंमत 1,40,000 रुपयांचे 29 एप्रिल ते 20 एप्रिलच्या चोरट्यांनी चोरून नेले होते. या प्रकरणात रावणवाडी पोलिसांनी अज्ञात आरोपींवर अपराध क्रमांक 186/2025, कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासात आहे. आरोपींजवळून ॲल्युमिनियम कंडक्टर ताराचे तीन मोठे बंडल किंमत 4,50,000 रुपये व इलेक्ट्रिक खांबास लावण्यात येणारे अर्थिंग वायर, कब्जे, चॅनल एक्सटेन्शन वायर अंदाजे किंमत 25,000 असा एकूण किंमत 4,75,000 रुपयांचा माल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आले. आरोपींना रावणवाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई प्रक्रिया, आरोपींना अटक, तपास प्रक्रिया रावणवाडी पोलीस करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या निर्देश सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राचूरकर, पोलीस हवालदार विठ्ठल ठाकरे, प्रकाश गायधणे, दुर्गेश तिवारी, इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, हंसराज भंडारकर, घनश्याम कुंभलवार, राम खंदारे यांनी कामगिरी बजावली असून कारवाई दरम्यान रावणवाडी पोलिसांनी विशेष सहकार्य केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.